सगळीकडे सुकी मच्छीच आहे. हे बघा, हे सगळे सुकी मच्छीवालेच बसलेले आहेत तिथं. या बाजूला जाऊन बघूया, इकडे पण तेच आहे. छोटे छोटे बोंबील आहे तिथं. इथं बघूया, इथं पाटी लावलेली आहे. पाटीमध्ये ओले दिसत इथे जरा.
काकाला चांगली पाट्या असतात त्या. घे ना पिची, घे ना, लाच बाजार आहे ना.
कसे आहेत?
घे.
ओले आहेत जरा.
500 रुपये बोंबील, 500ला पाटी.
किती? 500ला पाटी. किती येतात?
चांगले बोंबील आपल्या घरचा मला हे 100 बोंबील आण.
मोजून आहे असं किलोवर नाही
किलोवर नाही बघ, 600 रुपये किलो दिले.
असं आहे काय?
हे वस्तू चांगली आहे का पुरी?
त्याच्यात मी 2-3 टाकला असेल
सोडे आहेत इथे पण. बाबांचे तर कसे आहेत बोंबील? भाऊ बोंबील कसे आहेत?
600 रुपये किलो.
600. मग पावशेरचे किती?
150 रुपये.
150.
जवळ 50ला पावशेर. चांगलं जवळ आहे. हो का 80 कमी देत नाही, 50 देत नाही, त्यातलं कमी व्हायचं.
त्याचे कमी करा ना. का हो बाबा? आणि वाकट कशी आहे?
तुम्हाला 200 100ला पावशेर.
100ला पावशेर. वाकट 100ला पावशेर. बाबाचा तर भाव बरा आहे, व्यवस्थित आहे, तसं काय नाही.
चांगले
तर मी घेतलाय आता हा जवळा. बाबा याच्यात खूपच कचरा आहे का हो?
नाही नाही, घाबरा नाही नाही नाही.
नाही ना, थोडा तरी चाळावं लागलच पण. आणि बोंबील घेतलेत पावशेर आणि ही वाकट. तर वाकट बघा किती मोठी आहे, मोठ्या मोठ्या वाकट आहेत ह्या. आणि इथं फक्त ह्या वाकट मला मिळतात. हा, मुंबईमध्ये मला या एवढ्या मोठ्या तरी मिळत नाही, मिळतात पण बारीक असतात.
500 विकतो. 600 तुम्हाला.
आणि बोंबील सुद्धा इथं मोठे मोठेच असतात. बाबा वाढीव टाका जरा.
काट्याने कमी द्या मावशी.
हा टाका.
काट्या बघा तुम्ही, काट्या जास्त आहे, कमी नाही. काट्यात नाही कमी द्या, भावट्यात बोलून काट्यात नाही कमी.
घेतला सुकी मच्छी घेतली. बाबांनी चांगला भाव लावून दिला. बाबा धन्यवाद.
तुम्हाला नाही, आम्ही 800 कमी देत नाही, पण तुम्हाला
हा हा चला.
हॉटेल प्रांजली, नाश्त्याचा टाइम झालाय, भूक लागली आहे, पोटात कावळे कोकतायत. सकाळी सकाळी 5:30ला उठलोय,
आणि काय केलंय?
छान फ्रेश झालो सकाळी आणि छान प्रवास झाला. आज ट्रॅफिक लागलेली नाही. मामा या, काय चाललंय? या आमचे जुने मित्र सहकारी आहेत.
घेतले ऑर्डर?
हा सांगितले ऑर्डर. हे आमचे जुने सहकारी मित्र आहेत, तिथे जवळजवळ 20 एक वर्षापासून ते सर्व्हिस करतायत.
काय पाणी वॉटर
पाण्याची बाटली द्या आहेत, हा थंड द्या.
थंड.
तर हॉटेल प्रांजलीमध्ये आता आम्ही थांबलोय, नाश्ता करणार आहे थोडासा. नाश्ता आलाय, मिसळ, स्पेशल मिसळ पाव, हा तर्री मार्केट.
तरी तरी मार्केट.
आणि मला घेतले कांदा भजी,
चाय पण आणलाय सोबतच.
चहा पण घेतलाय. खावा. चला आता नाश्ता करून घेतो. कांद्याची टेस्ट, कांदा भजीची टेस्ट. मस्त गरम गरम आणि कुरकुरीत कांदा भजी. मिसळ कशी आहे?
लय गरम असतं तर बघ बरं, गरम आहे का?
मिसळची पण टेस्ट करून सांगते. मस्त गरम गरम. या सर्वांनी नाश्ता करायला, नाश्ताच करून घेतो. नाश्ता झालाय, आता आम्ही निघतो. तर हॉटेल बघा, हे हॉटेल खूपच मोठं आहे आणि बाहेर पण ना हॉटेलच्या असं शॉपिंगसाठी सर्वांनी स्टॉल लावलेले आहेत. तर ते आपण बाहेर जाऊन बघूया. इथं काय आहे? जांभूळ आहे मावशी, बरीच मोठी जांभूळ आहे. तो जांभूळची साईज बघा कशी आहेत.
हम्म. 50 रुपये.
हे 50 रुपये वाटा, मोठी मोठी आहे, टाका चांगली. 50 रुपये वाटा म्हणतायत, एका वाटेचे 50 रुपये.
खपले काय एवढे?
खपली
गोड आहे ते.
एक वाटा घेतलाय. मावशी मोठे मोठे टाका चांगले.
चांगलं टाकलं ना हे काय हे टाकते ना ते आता.
हा, अरे वा, वाढवू टाकलेत म्हणजे मावशीने माझ्या.
मग मग काय
अरे वा वा वा, thank you thank you.
वाढव टाकलं ना.
वाढव टाकतात आहे ना, वा.
हा, बरं या देखणार.
कोकणातलीच आहे,
हा.
हे बघा, हे मावशी इथे आजूबाजूचं गाव आहे, म्हणजे इथल्या आजूबाजूच्या गावातच राहतात.
गावावरलीच आहे.
आणि इथून ते असे रानातील असे काही फळं असतील ते असे हॉटेल शेजारी येतात आणि उदरनिर्वाहाचं साधन आहे त्यांचं आहे ना मावशी. काही कामधंदा नाही आता पावसामधून, मग काय विकणार तुम्ही पावसामधून?
हो हो ना.
काय
पावसाळ्यामध्ये काय आपली शेती आहे, भात शेती करायची.
शेती आहे, भात शेती ना. हा, मग ती भात शेती करायची. आणि असं उन्हाळ्यात असं रानावनातील काही आंबे बिंबे असं फळं.
मग असा लग्नाचा कार्य करता ना आम्ही.
हा, लग्नाचं काय कार्य करता?
हा, भांडी घासायला.
हा काय, अच्छा, म्हणजे लग्न हो का?
हा, लई लांब लांब जातो आम्ही.
लांब लांब पनवेल 2-2 3-3 दिवस.
अच्छा अच्छा. तर तुम्ही हां, 2-2 3-3 दिवस एवढ्या लांब लांब जाता लग्नांमध्ये भांडी घासायसाठी.
हा, हे आम्हालाच घेतात का?
बघा, असं त्यांचं पावसाळ्यात उदरनिर्वाहासाठी काही नसतं ना, मग ते असं कामं करतात. तर चला मावशी, येतो. हा, इथल्याच गावातले आहेत तुम्ही?
नाही, आम्ही या गावातले.
इथले? हा, हे पाठीमागं हॉटेल.
हा, इंद्रवाडीतले.
हां हां, इंदेवाडीतले आहेत.
हा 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 हा, जा.
अच्छा, चला. तर हे बघा, इथं असे स्टॉल लागलेले असतात या हॉटेलला, छोटे छोटे शॉपिंगसाठी. इथे पेढ्यांचा लागतो, पण ते आले नाहीत पेढेवाले आज. आणि हे सगळे छोटे छोटे कटलरी वगैरे आपल्या जे जे रोजच्या जीवनातली सामग्री लागते ती. आणि लहान मुलांचे खेळणे देखील आहे इथं. चायनी, हे मॉलिश बिलिशचं. आणि हे खादीच आहे, खास खादी आहे, खादीचे कपडे. चला आता गाडीत भरपूर दिले तो. हे बघा, आणि मोठे मोठे आहेत.
लय मोठे आहेत ते, पण त्यांना टेस्ट पाहिजे.
नाही खाल्ला नाही मी अजून, आता खाऊन बघते. खाऊन बघूया ना.
चांगले आहेत?
गोड आहे.
हा.
मस्त. 50 रुपयाची त्यांनी एवढी पिशवी भरून जांभळं दिलीत. आता मुंबईला या जांभळांना किती किंमत आहे, किती महाग आहेत. तर असं गावाला असतं. बिचाऱ्यांना फक्त श्रीमंत होण्याची अपेक्षा नसते बरं का.
प्रेमळ लोक असतात बिचारे सगळे.
हां, त्यांना फक्त आजचा दिवस कसा जातोय, आजच्या दिवसाचं आमचं रेशन पाणी कसं घरात येतंय, एवढाच त्यांचा उद्देश असतो, बाकी काही नसतंय. असं नाही की त्यांना की जास्तच कमाई पाहिजे ह्या ह्याच्यामध्ये, फुकटचं मिळालेलं आहे शिवाय त्यांना, असं नाही की त्यांचं कुठं, पण मेहनत आहे त्याला. मुख्य म्हणजे मेहनत आहे. झाडावर चढून ते जांभळं काढणं, एवढी मोठी जांभळाचं झाड आहे म्हटल्यावरती जांभळाचं झाड देखील तितकं उंच असणार, आणि त्या तेवढ्या उंचावर जाऊन त्यांनी ते जांभळं बरोबर अख्खीच्या अख्खी काढणं आणि मग ते विक्रीला आणणं, आणि त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. बस एवढाच त्यांचा उद्देश असतोय. आणि बिचाऱ्यांना कामं नसतात पावसाळ्यात, कारण पावसाळ्यात कोणती फळं येत नाही, त्यामुळे त्यांना कसं आहे, काही काम नसतोय. शेती असते, शेती करणार, ते पिकणार, त्याच्यानंतर ती लोकं ते खाणार किंवा त्यातून काही विकणार, मग त्यांच्या घरात ते राशन पाणी आणणार. तर तसं असतं. तर म्हणून पावसाळ्यात ती लोकं बिचारी कुठे किती लांब जातात, म्हणतो लांब लांब आम्ही जातो.
कुठं लग्न चालू असतात ना, तर त्या लग्न सराईमध्ये जाऊन त्यांची भांडी घासणं हे त्यांचं काम असतं. असं अशा गरीब लोकांकडून कधीही जाताना त्यांना अवॉइड करू नका आणि त्यांच्याकडून गरज नसताना सुद्धा घ्या. 5-50 रुपयाची काय वस्तू असे ना, पण घ्या आणि त्यांना अशा प्रकारे एक मदतीचा हात पुढे करा बस.
धुक्यांनी डोंगर झाकून गेले.
हा
धुक्यांनी डोंगर पूर्ण झाकून गेले.
हा ना, धुकं आता पावसाळा चालू झाला की असंच इथं सगळं धुकं धुकं, काहीच दिसत नाही.
गाडी तर चालूच शकत नाही.
गाडीचे वायपर चालू ठेवायला लागतात आणि आतून ना हे चकार आहे गाडीवाले ना असे ओव्हरटेक करतात. हा, यांना ना नीट चालवता येत नाही.
टर्निंगला पण ना आपली आपली जागा सोडून दुसऱ्या जागेत घुसतात.
टर्निंग, हा ना, टर्निंगला पण असेच घुसतात. आणि या रोडला जास्त करून अशी वर्दळ नाहीये आणि वर्दळ म्हणजे अशी जास्त ट्रॅफिक नाहीये. किती छान वाटतंय हे बघा.
सह्याद्रीच्या पर्वत रांगा आहेत त्या.
या सह्याद्रीच्या पर्वत रांगा मध्ये सगळे ढग झाकाळलेत. हा रोड बघा, सर्वात आवडता रोड आहे माझा हा, सी सॉ, म्हणजे असा खाली वर असं जाण्यासारखं आहे. बघा आता एकदम सरळ आलो खालून. गाडी गाडी फास्ट आहे ना, गाडी 80-90च्या स्पीडला आहे, त्यामुळे पटकन आलो. नाहीतर असा कसं आहे माहितीये का, असा आणि मग असा असा रोड आहे. हे बघा इथं पण बसलेले आहेत हा, इथं पण बसलेत. इथे सुद्धा असे जांभळं आहेत, जांभळं इकडे पण आहेत, या साईडला सुद्धा बसलेले आहेत. सगळे जांभूळच घेऊन बसले जातात, पावसात जांभळच आहेत जास्त. इथे पण हे मावशी जांभळच घेऊन घेतले मावशी तिकडे मागच घेतले.
ही आजी आजी बघा वय किती वय.
ह्या आजी बघा किती वय असेल आता यांचं, तुम्ही विचार करा. काय आंबे नको आजी, आंबे नको आजी, बिचारा पळत लगेच उठल्या.
मोठा मोठा जांभूळ.
आवळे पण आहेत, जाताना घेऊया जाताना. बिचाऱ्या आजीला वाटलं की काहीतरी घेईल माझ्याकडून, आंबे आंबे घेऊन आली लगेच लगेच उठली. तर असं आहे, तर मी जाताना घेणार आहे, आता नको. पण आता घेऊन तरी काय करणार, आमचं थोडं काम आहे तिकडे दुसरीकडे, म्हणून आम्हाला दुसऱ्या गावात जायचं तिकडं, तर फुकट पडून खराब होऊन जाईल, म्हणून आम्ही उद्या जाताना घेऊन जाऊ टायगरला आणि आजीकडूनच घेऊन जाऊ.
आता घेऊन काय करणार? आणि आजीकडूनच घेऊन जाऊ.
खरंच ती आशेने बिचारी आली, तिला वाटलं की घेईल ही माझ्याकडून एखादी टोपली घेईल.